सोलापूर शहर मध्यसाठी चेतन नरोटे यांच्याकडून काँग्रेस पक्षाकडे मागितले उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल केला असून प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्याकडे काँग्रेस भवन सोलापूर येथे दाखल केला. यावेळी किसन मेकाले, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे, उस्मान पैलवान सय्यद, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष गणेश डोंगरे, अमोल भोसले, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला, गणपत गवळी, पृथ्वीराज नरोटे, लक्ष्मण जगताप, दिनेश पिसे, विजय थोरात, राजू पुट्टा, गोपी चिलवेरी, प्रभाकर जक्का, समीर सय्यद, संजय गवळी, रामभाऊ जाधव, शाहू सलगर, अंबादास कोळी, चंद्रकांत मानवी, श्रीधर वाघमोडे, रामभाऊ दुधाळ, शंकर नरोटे, मुन्ना कोथिंबिरे, मुन्ना तहसीलदार, अविन चौरे, प्रकाश सलगर, गणपत कटरे, कुमार मेदीदार, हर्षल वाघमोडे, विशाल नायकोडी, किरण फंड यांच्यासह इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
पंधरा दिवस झालं आपण प्रदेश काँग्रेस नानाजी पटोले हे महाराष्ट्रभर जे इच्छुक उमेदवार आहेत ते उमेदवार आपण मागवतोय. सोलापूर शहरामध्ये गेले पंधरा दिवस झालं आपण अर्ज स्वीकारत असताना ते जबाबदारी शिंदे साहेबांनी तुम्ही ताईंनी तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर दिली आणि मी पंधरा दिवस आज स्वीकारत होतो आणि माझ्या मनात आलं आता आपण अर्ज कुणाला द्यायचा, तर मी सकाळी शिंदे साहेबांना फोन लावला आणि साहेबांना म्हणलं की सरांना बोलवतो, ते माझे आमदार आहेत आणि प्रदेशचे आमचे सरचिटणीस आहेत, मी त्यांच्या हातात देतो. आणि त्या शिंदे साहेबांना मला येस सांगितलं आणि मी सरांना लगेच फोन लावला. सर म्हणलं मला तुमच्या हातात मला माझा फॉर्म द्यायचा आहे. काय काय माझे आमदारच्या हातून फॉर्म, माझ्या आमदारच्या हातात हातात फॉर्म देणं फार महत्वाचं आहे. माझं सगळ्यांचं भाग्य समजतो सर. माझ्या भागात मी काल कुणालाही दिवसभर इथंच होतो, कोणीबाई काल साडेआठ नऊ वाजले इथं. ही जी आलेले लोक आहेत हे त्यांच्या त्यांच्या एकमेकाच्या फोनवर आलेले आहेत. सर हे फक्त पिक्चर आहे, टेलर आहे. पिक्चर दाखवायला म्हणाल सगळ्या भागात मला मानणारा किमान एक पाच ते दहा हजार लोक आम्ही जमू शकलो असतो. पण तुम्ही जी सगळ्यांनी मला जबाबदारी केली, एक वर्ष दीड वर्ष झालं मी संघटनेत काम करतोय. पहिला नगरसेवक म्हणून काम केलो, पंचवीस वर्ष महानगरपालिका काम करत असताना जवळजवळ अठ्ठावीस वर्ष आज मला राजकारणात होत आहेत. कसे हे राजकारणाचे टप्पे निघून गेले आणि टप्प्यानंतर टप्प्यानंतर आज आपण नगरसेवक होतो. दोन हजार पाच ला साहित्याने चेअरमन झालो, त्यानंतर पक्षनेता झालो, त्यानंतर बघता बघता आता शहराचा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अध्यक्ष झालो. तर आशीर्वाद कुणाचा काय माहित नाही, पण पुढे काय होणार हे देखील मला माहित नाही. पण काम करत राहणं, काम कामाचा गुरु आहे. शिंदे साहेबांचा आदर्श घेऊन आम्ही फक्त काम करत गेलो म्हणून ह्या स्टेजला पोहोचलेला आहे.
तुमच्यातला एक मुलगा कालपर्यंत तुम्ही सगळे मला एकवीसव्या वर्षी निवडून दिला, सोलापूर शहरामध्ये इतिहासामध्ये नोंद केला, तो तुमचा मुलगा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झाला. हे खऱ्या अर्थानं आमच्या भागातल्या लोकांना सर एक अभिमान आहे. आणि भविष्य काळामध्ये तुम्ही सगळेजण टाकत होता भावी आमदार भावी आमदार सगळेच टाकाल सर. आणि उद्या जर पक्षाने संधी दिली, हे देखील इतिहास केल्याशिवाय माझ्या भागातले सर्व लोक राहणार नाही. तर मला मला माहित आहे तुमच्या भागातले लोक ज्यावेळेस तुम्ही मागे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला उभा करतोय आणि सरांना आपल्या भागात वनसाड मतं काँग्रेस पक्षाला पडले होते. ज्या ज्या वेळेस ते उभारतील पंधरा वर्ष आपल्या भागातल्या लोकांनी कधी मागे न राहता त्याला मतदान केलं. आणि मला माहित आहे काम कामाचा गुरु आहे. मी शिंदे साहेब आणि काँग्रेस पक्षावर निष्ठावंत निष्ठा ठेवून काम केलो. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे माझा इतिहास. मी पूर्वी कुठं होतो आणि मग इकडं आलो. इथं आलं तर एक निष्ठावंत काम कसं करावं, शिंदे साहेबांचं प्रामाणिक, ताईचं प्रामाणिक, काँग्रेस पक्षाचं प्रामाणिक काम केल्यामुळे आज आपल्याला ह्या स्टेजला आपण सगळे आलेलो आहे. कुठलीही अपेक्षा न ठेवता आपण आजपर्यंत काम केलं आणि काँग्रेस पक्षाने एवढी मोठी जबाबदारी दिली, त्याबद्दल काँग्रेस पक्षाच्या आमच्या उज्ज्वलाताई असतील, आमच्या खासदारताई असतील, शिंदे साहेब असतील, विनोद सारखे माझ्या सर्व आमच्या सहकार्याने मला मदत केली आणि त्या मदतमुळे मी आज काम करू शकलो. आपण या ठिकाणी माझ्या भागातील सर्व लोक इथं आले, मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण का सरांना एक वाजता ट्रेनने जायचं आहे, त्यामुळे अधिक माझं भाषण वाढत नाही. पण जे शिंदे साहेब सही निर्णय घेतील तो निर्णय आपल्याला सगळ्याला अंतिम राहील हे या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
उमेदवारी मागण्यासाठी आलेले आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही सर्व असंख्य त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते. चेतन नरोटेजी, मेकाले गुरुजी, पैलवान आणि उपस्थित सर्व मंच बंधू आणि भगिनी, काँग्रेस एकच असा एकच असा पक्ष आहे, सर्व जात, धर्म, पंथ, भाषा यांना बरोबर घेऊन जाणारा असा पक्ष आहे, जे काँग्रेस मुक्त भारत करण्याचं स्वप्न बघत होते त्यांच्या मानगुटीवर पुन्हा काँग्रेस बसलेला आहे. आता त्यांना दिवसा रात्री काँग्रेसच आठवत आहे आणि काँग्रेसचं नाव घेतल्याशिवाय त्यांना दुसरं काय जमत नाही. एक झंझावत तरुण कार्यकर्ता राहुल गांधी ज्या पद्धतीनं लढताय त्याला साथ देण्यासाठी आपले खासदार प्रणितीताई शिंदेना तुम्ही पार्लमेंटमध्ये पाठवलं, तुम्हाला मी नमस्कार करतो. ताई गेली आपल्या शहर आणि जिल्ह्याचे आवाज पार्लमेंटमध्ये घुमायला लागलाय, प्रश्न तिथं मांडले चाललेले आहेत. त्याचा आनंद तुम्हाला आणि मला आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या सचिवालय विधानसभेवर पुन्हा तिरंगा काँग्रेसचा फडकणार आहे, त्याला कोणी रोखू शकणार नाही. हे करत असताना तुम्हाला मला काँग्रेसची निष्ठा सांभाळून आपल्याला काम करायचं आहे. चेतन भाऊ ज्या पद्धतीनं टप्प्याटप्प्याने आपले मजल गाठत आलेले आहे, मला सांगायला आनंद वाटेल. मी सुद्धा नाही विद्यार्थी चळवळीत काम केलं, युथ काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं. तुम्ही तर शहराध्यक्ष आहे, मी युथ काँग्रेसचा अध्यक्ष असताना मला पार्टीने तिकीट दिलं आणि एवढ्या लहान वयात तिकीट मला मिळालं आणि लोक आणि जनतेने काँग्रेसवर पक्ष करणाऱ्या लोकांनी मला दोनदा या विधानसभेमध्ये मला पाठवलं. त्या विधानसभेमध्ये तुम्हाला पाठवण्यासाठी जनशक्ती आली. काँग्रेसला मी सांगेल, या अध्यक्षा मागे जी शक्ती आहे, जे काम केलेलं आहे त्यांनी टप्प्याटप्प्याने जो काम केलेलं आहे, जे जे उमेदवारी अर्ज इथं भरलेले आहेत ते सर्व सक्षम आहेत. कुणाला उमेदवारी मिळेल, आपण सर्वजण चेतन भाऊला उमेदवारी मिळावं म्हणून आलोय, पण हे करत असताना आपल्या पक्षामध्ये सुद्धा काही शिस्त आहे. आपल्या काँग्रेस पक्षाचे श्रेष्ठी आणि आपले नेते शिंदे साहेब आणि आपले खासदार प्रणितीताई शिंदे आणि सर्व महाआघाडीचे नेते जे ठरवतील तो उमेदवार आपल्याला मिळणार आहे. आपल्या डोळ्यासमोर विधानसभा जिंकण्याचे मी सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही कामाला लागावा अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. चेतन भाऊ, तुम्हाला मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद.